अहिल्यानगरचा निजामशहा म्हणजेच अहमदनगरचा निजामशहा आणि माहित असावं विजापूरचा कर्नाटक विजापूरचा आदिलशहा, या दोघांचं राज्य महाराष्ट्रावर होतं. या दोघांचं राज्य महाराष्ट्रावर होतं. अरे च्या, ये तो बात अलगच हो गई. म्हणजे महाराष्ट्र आमचा आणि त्याच्यावर राज्य म्हणजे परक्यांचं, लोकांचं राज्य आपल्या महाराष्ट्रावरती. इकडनं निजामशाह तिकडनं आदिलशाह मध्ये आम्ही चेंगरून जायचंच काम होतं. लक्षात घ्या, महाराष्ट्रावरती या दोघांचा एवढा जुलूम व्हायचा, अन्याय व्हायचा, अत्याचार व्हायचा, लोकांना छळायचे, लोकांना पिळून काढायचे. लक्षात घ्या, म्हणजे काय व्हायचं, या निजामशाहचं आदिलशाह सोबत जमत नव्हतं. अर्थात आदिलशाहचं तर कुठं जमत होतं, त्याचं बी जमत नव्हतं. तर लक्षात घ्या, निजामशाहचं आदिलशाह सोबत जमत नव्हतं, आदिलशाहचं निजामशाह सोबत जमत नव्हतं. राज्य आपलं, भांडणं त्यांचं, म्हणजे ऊस माळ्याचा, भांडणं कोल्याचं, अशी परिस्थिती झाली. अरे महाराष्ट्र आमचा आणि भांडणार ह्यांनी, या दोघांमध्ये भांडणं व्हायची. पण महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, या भांडणामध्ये मरायची ती माणसं महाराष्ट्रातली होती. ही सगळी परिस्थिती बाळ शिवबानं जाणून घेतली. स्वतःच्या मनामध्ये राग आला, अरे आपलं राज्य, आपली माती, आपली माणसं, आणि आपण पाणी सुद्धा लोकांच्या हाताने पितोय, लोकांच्या उंजळीनं पाणी पितोय, एवढी गुलामगिरी आपण का म्हणून सहन करायची? संतापलेला बाळ शिवबा मा जिजाऊंना विचारायचा, मा साहेब हे सगळं असं का होतंय? अरे भांडणं होतात, युद्ध होतात, त्या निजामशाह आणि आदिलशाहमध्ये मरतात ती माणसं महाराष्ट्रातली, हे दुःख आमच्या वाट्याला का आलेलं आहे? त्यावेळेला मासाहेब जिजाऊ म्हणायच्या की आपल्या माणसांना आपल्या मायेनं प्रेमानं वाढवणारा राजा आपल्याकडे राहिलेला नाही आणि म्हणून मग हे असं होतंय. त्यावेळेला हा बाळ शिवबा अक्षरशः अंतःकरणातून पेटून उठायचा आणि म्हणायचा, मुठी आवळायचा, मा साहेब मी होईन तो राजा, मी मिळवीन ते स्वराज्य, मी लढेन रयतेसाठी, करेन या जनतेसाठी, मी मिळवून देईन त्यांना न्याय आणि न्यायाचं राज्य अर्थात हिंदवी स्वराज्य उभा करीन. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना नवीन शैक्षणिक वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नव्याने आता आपण इयत्ता चौथीच्या वर्गामध्ये आला असणार आणि या तमाम महाराष्ट्रातल्या सर्व विद्यार्थ्यांना इयत्ता चौथीचा सर्वाधिक आवडणारा जर विषय कुठला असेल तो परिसर भाग दोन अर्थात itihas, आणि तो आहे आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा itihas. तो जाणून घेत असताना यावर्षी तुम्हाला भरपूर मजा येणार आहे. छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाचे धडे आपल्याला अभ्यासायला मिळणार आहेत. त्यातला जो पहिला धडा आहे, पहिला घटक आहे तो म्हणजे Shivjanmapurvicha Maharashtra. तो आपण आप या आजच्या लेक्चरमध्ये किंवा या व्हिडिओमध्ये आपण कंप्लीट करणार आहोत. सो या व्हिडिओच्या शेवटपर्यंत आपण राहा. महाराजांच्या जन्मण्याच्या पूर्वी महाराष्ट्राची काय परिस्थिती होती ती आपल्याला या ठिकाणी समजून घ्यावयाची आहे. मित्रांनो, एक लक्षामध्ये घ्या, छत्रपती शिवाजी महाराज की म्हटल्याबरोबर जय म्हणायचं किंवा नाही हे इथल्या लेकरांना शिकवण्याची गरज नाही. जन्मताच ते त्यांच्या डीएनए वरती आणि छातीवरती कोरून येतात की ज्या ज्या वेळेला कुठेही कुणीही छत्रपती शिवाजी महाराज की असा जयघोष करील त्यावेळेला जय अशा प्रकारची गर्जना ह्या सगळ्यांच्या मुखामधनं आपोआपच येते. लक्षात घ्या.
या महाराष्ट्रातल्या मातीचा जर एखादा ढेकूळ आपण घेतला, पाण्यामध्ये जर तो आपण बुडवला, तो पाण्यामध्ये विरघळून त्या पाण्यावरती जो तवंग येणार आहे ना, तो या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी सांडलेल्या रक्ताचा तवंग असणार आहे, लक्षामध्ये घ्या. आणि त्या मातीमध्ये आपला जन्म झाला की ज्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांसारखा अमौलिक रत्न असणारा राजा निर्माण झाला. विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण दरवर्षी साजरी करतो, मोठ्या थाटामाटाने आनंदाने साजरी करतो, त्यांच्या तस्वीरीला हार घालतो, अर्थात प्रतिमेला हार घालतो आणि जयघोष करतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा. आणि अशा परिस्थितीमध्ये लक्षात घ्या, आपण तर खूपच आनंदी असता, मुलं पोवाडे म्हणतात, छत्रपती शिवरायांवर आधारित गाणी म्हणतात आणि जल्लोषामध्ये आपण महाराजांची जयंती दरवर्षी साजरी करतो. दरवर्षी जयंती साजरी करावी, जन्मदिवस साजरा करावा, असं कोणतं मोठं काम महाराजांनी नेमकं केलं होतं ते या वर्षीच्या या मुख्य पुस्तकाच्या माध्यमातून, या विषयाच्या माध्यमातून आपल्याला समजून घ्यायचं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, Shivjanmapurvicha Maharashtra पाहत असताना लक्षामध्ये घ्या, पूर्वीच्या काळामध्ये राजेशाही होती. काय होती? राजेशाही होती. आता राजेशाही कशाला म्हणायचं आहे की राजाच्या आदेशानं चालणारं राज्य म्हणजे राजेशाही. बाळांनो, आता आपण जगतोय ते लोकशाहीमध्ये. कुठे जगतोय आपण आता? लोकशाहीमध्ये जगतोय. आणि मग लोकशाही याचा अर्थ काय? लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. लोकशाहीमध्ये आपण राजा निवडतो, आपला आपला राजा म्हणजे आपला पंतप्रधान आपण स्वतः निवडतो मतदानाच्या माध्यमातून. म्हणजे आपला राजा कोण असावा तो निवडण्याचा अधिकार आपल्याला आहे. परंतु एक काळ होता मित्रांनो की ज्या काळामध्ये असा राजा निवडला जात नव्हता. तो पिढ्यानपिढ्या एका विशिष्ट कुटुंबातलाच पुत्र किंवा अपत्य हे राजा व्हायचा, लक्षात घ्या. आणि राजाच्या आदेशानं राज्य चालायचं. म्हणजे त्या काळामध्ये राजेशाही होती. लोकांच्या जनतेच्या विचारांना अजिबात महत्व दिलं जात नव्हतं. लोकांना न्याय मागायला सुद्धा चांगल्या प्रकारचं अधिष्ठान नव्हतं किंवा योग्य तशी न्यायव्यवस्था नव्हती. पण सगळेच राजे आपल्या चैन विलासात मग्न होते असंही नाही, काही राजे चांगले होते. राजेशाही चांगली नसते हे बरोबर आहे, परंतु जर का राजा चांगला असेल तर राजेशाही सुद्धा चांगली असते, लक्षामध्ये घ्या. आणि मग असे राजे कोणते होऊन गेले की ज्यांनी लोकांना त्रास दिला नाही, ज्यांनी जनतेला त्रास दिला नाही, रयतेच्या कल्याणासाठी त्यांनी काम केलं, असे कोणते राजे होऊन गेले? तर लक्षामध्ये घ्या, अशा अनेक राजांची यादी आपल्याकडे आहे. त्यापैकी काही मोजके राजे आपण बघूया. दक्षिणेकडे असणारा राजा कृष्णदेवराय, दक्षिणेकडे असणारा कृष्णदेवराय, उत्तरेकडे असणारा अकबर, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्रामध्ये, आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबतच आणखीन आपल्याला माहित असावं, राजस्थानमध्ये एक राजा होऊन गेला पृथ्वीराज चव्हाण. या राजानी रयतेच्या कल्याणासाठी काम केलंय. असे अनेक राजे होऊन गेले इतिहासामध्ये ज्यांनी रयतेच्या कल्याणासाठी काम केलेलं आहे. आणि आपले छत्रपती शिवाजी महाराज हे त्यांच्यापैकी एकच आहेत की ज्यांनी रयतेच्या कल्याणासाठी काम केलं. सुरुवातीच्या टप्प्यामधले जे राजे होते ना, बरेचसे राजे हे अगदी स्वतःच्या चैन विलासात म्हणजे लपलेले, स्वतःच्या चैन विलासामध्येच अडकलेले होते. त्यांना दुसरं काही सुचत नव्हतं. चैन विलास म्हणजे आयुष आराम, म्हणजे मी माझं माझं सगळं बघणार, रयतेचं मला काही देणं घेणं नाही, मला आराम मिळतोय ना, माझं सगळं व्यवस्थित चालू आहे ना, रयतेच्या प्रश्नांशी त्यांच्या अडचणीशी मला काहीही देणं घेणं नाही, असं म्हणणारे राजे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये होऊन गेले. पण काही राजे ज्यांनी लोकांच्या कल्याणासाठी काम केलं त्याच्यामध्ये पृथ्वीराज चव्हाण, छत्रपती शिवाजी महाराज, कृष्णदेवराय अशा इतर राजांचा सुद्धा समावेश होतो. आता महाराष्ट्रातली वास्तव परिस्थिती काय होती त्या काळाला एक लक्षामध्ये घ्या बेटा. महाराष्ट्रावरती दोन सत्तांचा अंमल होता. अंमल म्हणजे काय, तर त्यांची ऑर्डर महाराष्ट्र फॉलो करायचा. त्यांची ऑर्डर महाराष्ट्र फॉलो करायचा म्हणजे कशी करायचा, तर लक्षामध्ये घ्या, महाराष्ट्रामध्ये लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर, सध्याचं नाव अहिल्यानगर आहे, जुनं नाव अहमदनगर आहे, लक्षात घ्या. तर अहिल्यानगरचा निजाम शहा म्हणजेच अहमदनगरचा निजाम शहा आणि माहित असावं विजापूरचा कर्नाटक, विजापूरचा आदिल शहा, या दोघांचं राज्य महाराष्ट्रावर होतं. या दोघांचं राज्य महाराष्ट्रावर होतं. अरे च्या, ये तो बात अलग हीच हो गई. म्हणजे महाराष्ट्र आमचा आणि त्याच्यावर राज्य म्हणजे परक्यांचं, लोकांचं राज्य आपल्या महाराष्ट्रावरती. इकडनं निजामशाह, तिकडनं आदिलशाह, मध्ये आम्ही चेंगरून जायचंच काम होतं, लक्षात घ्या. महाराष्ट्रावरती या दोघांचा एवढा जुलूम व्हायचा, अन्याय व्हायचा, अत्याचार व्हायचा, लोकांना छळायचे, लोकांना पिळून काढायचे, लक्षात घ्या. म्हणजे काय व्हायचं, या निजामशाहचं आदिलशाह सोबत जमत नव्हतं. अर्थात आदिलशाहचं तर कुठं जमत होतं, त्याचं बी जमत नव्हतं. तर लक्षात घ्या, निजामशाहचं आदिलशाह सोबत जमत नव्हतं, आदिलशाहचं निजामशाह सोबत जमत नव्हतं. राज्य आपलं, भांडणं त्यांचं, म्हणजे ऊस माळ्याचा, भांडणं कोल्याचं, अशी परिस्थिती झाली. अरे महाराष्ट्र आमचा आणि भांडणार ह्यांनी, या दोघांमध्ये भांडणं व्हायची. पण महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, या भांडणामध्ये मरायची ती माणसं महाराष्ट्रातली होती, राईट? या भांडणामध्ये मरणारी माणसं महाराष्ट्रातली होती, कारण यांच्याकडे पण सैनिक म्हणून कोण होते? महाराष्ट्रातलेच. निजामशाहकडे सुद्धा सैनिक म्हणून कोण होते? महाराष्ट्रातलेच तरुण होते. ज्या वेळेला या दोन राजामध्ये भांडणं चालायचं त्यावेळेला मग कोणी जरी हारलं तरी मरणार कोण? महाराष्ट्रातलेच लोक मरणार. वा रे वा, म्हणजे भांडणं तुमच्यामध्ये, फायदा झाला की तुम्हाला आणि लॉस झाला की आम्हाला, बरोबर आहे ना?
भांडणं म्हणजे युद्ध व्हायचं निजामशाह आणि आदिलशाहमध्ये, पण माणसं मारायची कुठली? महाराष्ट्रातली माणसं मारायची. मग छत्रपती शिवाजी महाराजांनी हे सगळं पाहिलं. बाल शिवबा लहान वयामध्ये जिजाऊ मा साहेबांच्या सोबत असायचा, त्यावेळेला हे सगळी परिस्थिती बाळ शिवबानं जाणून घेतली. स्वतःच्या मनामध्ये राग आला, अरे आपलं राज्य, आपली माती, आपली माणसं, आणि आपण पाणी सुद्धा लोकांच्या हाताने पितोय, लोकांच्या ओंजळीनं पाणी पितोय, एवढी गुलामगिरी आपण का म्हणून सहन करायची? संतापलेला बाळ शिवबा मा जिजाऊंना विचारायचा, मा साहेब हे सगळं असं का होतंय? कशामुळे आपली जनता अशी लोकांच्या दावणीला बांधली गेलेली आहे? अरे भांडणं होतात, युद्ध होतात, त्या निजामशाह आणि आदिलशाहमध्ये मरतात ती माणसं महाराष्ट्रातली. हे दुःख आमच्या वाट्याला का आलेलं आहे? त्यावेळेला मासाहेब जिजाऊ म्हणायच्या की आपल्या माणसांना आपल्या मायेनं प्रेमानं वाढवणारा राजा आपल्याकडे राहिलेला नाही आणि म्हणून मग हे असं होतंय. त्यावेळेला हा बाळ शिवबा अक्षरशः अंतःकरणातून पेटून उठायचा आणि म्हणायचा, मुठी आवळायचा, मा साहेब मी होईन तो राजा, मी मिळवीन ते स्वराज्य, मी लढेन रयतेसाठी, करेन या जनतेसाठी, मी लढेन या रयतेसाठी, मी मिळवून देईन त्यांना न्याय आणि न्यायाचं राज्य अर्थात हिंदवी स्वराज्य उभा करीन. हा बाळ शिवबा त्यावेळेला म्हणायचा. आणि नुसतं म्हणून ते थांबले नाहीत. मोठं झाल्याच्या नंतर बाळ शिवबांनी काय केलं आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी या निजामशाह आणि आदिलशाह यांच्या अन्यायाविरुद्ध रयतेला सुखी करण्यासाठी स्वतंत्र हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. स्वतंत्र हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. हे हिंदवी स्वराज्य रयतेला अर्पण केलं, जनतेच्या कल्याणासाठी होतं. म्या मला मी छत्रपती शिवाजी महाराज व्हावे म्हणून हे राज्य त्यांनी केलेलं नव्हतं. जनतेला सुखी करण्यासाठी, जनतेला निजामशाह आणि आदिलशाह या आदिलशाह आणि निजामशाह यासारख्या भ्याड राजांच्या तावडीतून सोडवण्यासाठी महाराजांनी हिंदवी स्वराज्य उभा केलं. स्वराज्य म्हणजे आपलं राज्य, स्वतःचं राज्य, जिथे रयतेच्या प्रश्नांना किंमत दिली जाईल. रयतेचे प्रश्न म्हणजे राजाचे प्रश्न असतील, रयतेच्या अडचणी म्हणजे राजाच्या अडचणी असतील आणि त्या अडचणी सोडवणं हे राजाचं पहिलं काम असेल. स्वराज्यातला सुखाचा घास आधी जनता घेईल आणि मग राजा घेईल. पण स्वराज्यावरच्या संकटामध्ये आधी राजा पुढे असेल आणि जनता मागं असेल. अशा प्रकारचं सुंदर असं हिंदवी स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलं आपल्या जनतेसाठी, आपल्या रयतेसाठी. लक्षामध्ये घ्या, मला आराम करायचा आहे किंवा माझ्यासाठी म्हणून हे सगळं आहे असं महाराजांनी कधीच केलं नाही. सर्वांस पोटास लावणे आहे म्हणजे प्रत्येक माणूस माझा आहे या भावनेतून महाराजांनी हे हिंदवी स्वराज्य उभा केलं. लक्षामध्ये घ्या, है ना. मी आणि मीच असा त्यांनी विचार कधी केला नाही. असे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांना हे काम करण्यासाठी स्वतः त्यांचे पिताश्री लक्षात घ्या, शहाजी राजे, त्याचबरोबर मातोश्री जिजाऊ आणि अनेक मार्गदर्शक गुरु आणि संत यांच्या मार्गदर्शनाचा फायदा झाला. संतांच्या कामगिरीचा शिवरायांच्या विचारावरती आणि कार्यावरती खूप मोठा प्रभाव होता. त्या संतांच्या कामगिरीचा अभ्यास आपल्याला पुढच्या घटकामध्ये करायचा आहे. तोपर्यंत आपण याच ठिकाणी थांबूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय.